नमस्कार, माझं नाव राहुल कावरे आणि मी अमरावती महाराष्ट्रामधून आलेलो आहो आणि आज आपण आलेलो आहोत जैनपूर पिंपळूर म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये. आज अशा एका व्यक्तींची तुम्हाला भेट करून देतो की ज्यांना फिटचा त्रास होता आणि जवळपास बारा वर्षापासून त्यांना त्रास होता. तो त्रास आता त्यांचा किती औषध घेतल्यानंतर किती दिवसांनी आज कसा आहे हे आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर नमस्कार ताई,
नमस्कार सर.
नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
मीना सुरेंद्र तायडे.
अच्छा, मीना ताई. तर तुम्हाला हा बारा वर्षापासून त्रास होता आणि तुम्ही ENS STAR सेल्स अँड सर्व्हिस कंपनीचे जे फ्रूट सप्लिमेंट घेतलेले आहे है ना, कधीपासून घेताय तुम्ही?
आता महिना झाला.
एक महिना झाला, ठीक आहे. याच्या अगोदर औषधी घेण्याच्या अगोदर तुम्हाला कशा प्रकारचा त्रास व्हायचा ते सांगा तुम्ही.
डोकं दुखत जायचं, असं मॅटासारखं करत जायचं.
अच्छा, डोकं दुखत होतं. आणखी? अच्छा, म्हणजे तुम्हाला काय चालू आहे आपल्या लाईफमध्ये याची काही माहिती नव्हती समजा, म्हणजे यादाच गेल्यासारखं असं वाटत आहे, म्हणजे हे आपले आई वडील आहे किंवा हे मुलं आपले, हे असं काही वाटायचं नाही, थकवा यायचा.
नाही, यादाच जात जाय. कोणी समजत नाही, थकवा येत जायचं.
ठीक आहे. आता तुम्ही एक महिना नंतर समजा जे काही औषधी घेताय आता ENS STAR कंपनीच्या ज्या सप्लिमेंट आहेत तुम्हाला दिल्या, तर हे घेतल्यानंतर आता तुम्हाला काय फरक जाणवते ते
आता औषधी घेतली तर असं रा- रात्रीचं झालं तर सकाळी समजत नाही असं झालं ते.
समजत नाही, आहे की नाही? तर आता म्हणजे हे आता फिटचे पेशंट असल्या कारणाने यांना काय आपल्या लाईफमध्ये होत आहे हे तर त्यांना काही थोडंफार माहिती नाही नसत पडत फिट येत असल्या कारणाने. तर आपण त्यांच्या आईकडून जाणून घेऊ की त्यांच्या मुलां मुलीला सुरुवातीला कसं होत होतं आणि आता काय होत आहे. तर नमस्कार आई, तर तुम्ही अं, तुमच्या मुलीला अगोदर कसं व्हायचं ते तुम्ही सांगा, किंवा औषध घ्यायच्या अगोदर कसं व्हायचं त्यांना?
नमस्कार. औषध घ्यायच्या अगोदर तिले एकदम तिले गलाटपणा ये, तिच्या डोळ्यात अंधारी ये, तिले दोन दोन दिसत ते अशी एक एक ती दोन वेळा दिसे आणि एकदम तिचा ह्या ह्या एक भारी पडे, हा मस्तक भारी पडे.
हम्म. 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 एक व्यक्ती दोन वेळा दिसत. हा हा. अच्छा. हम्म.
मग तिचं तिले काही समजे नाही, कुठेही पडे ते काहीच घेणं देणं नाही.
हम्म. हम्म.
तर एक दिवसभर ते झोपलेले राहत.
अच्छा, मग त्याच्यासाठी तुम्ही डॉक्टर वगैरे?
हा, डॉक्टर वगैरे सलाईन द्यावं लागे, त्या ती उठून उभी होय तर ती काही अशी भय नाही तरी राहते तशीच.
हा. अच्छा.
आता त्या- या महिन्यापासून तिने सलाईन दिलं नाही.
हम्म. अच्छा, म्हणजे अगोदर सलाईन दिल्याशिवाय ते म्हणजे जागेवर येत नव्हतं, हा ना.
नाही, जाग्यावर येते. हा.
तर आता तुम्ही जेव्हापासून हे औषध घेताय, सप्लिमेंट घेताय, तेव्हापासून किती दिवस अं, म्हणजे इंजेक्शन सलाईन वगैरे दिले तुम्ही?
हम्म. हम्म. दिलेच नाही, फक्त दोन इंजेक्शन दिले.
फक्त दोन इंजेक्शन.
हा.
तेव्हापासून मग अं, यांना फिट वगैरे किती वेळा आली?
तीन वेळा.
तीन वेळा फक्त, म्हणजे एका महिन्यातून तीन वेळा झाली फक्त.
हा, तीन वेळा.
अच्छा, आता तुम्हाला काय वाटते की बा आपल्या मुलीमध्ये काय बदल झाला?
आता बदल म्हणजे लय दिसून राहिला तिचा.
लय दिसतंय है ना की बा.
म्हणजे तिले आता सुरुवातले ते होते ते समजते.
हम्म, हम्म,
समजून पाच मिनिटं नाही- समजा अशी एक घंटा झोपे ते पाच मिनिटातच उठते, कामं करते.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि पहिले होय तिला कामही नाही समजत, तिला जेवणही नाही समजे.
हम्म,
आपल्याला म्हणा लागे की जेव, हे कर ते कर, नाही लेकरूही समजे.
हम्म. अच्छा.
हो, घरात कुत्रं जाय तर समजे.
तर आपण ताईला फिटसाठी जे स्टेमवेल नावाचं टॅबलेट दिलेलं आहे, जे आपण म्हणजे सकाळून नाश्ता झाल्यानंतर दिलेलं आहे. त्यानंतर इम्युनिटी बूस्टर आहे की हे आपण दुपारी जेवणाच्या आधी दिलेलं आहे. त्यानंतर ओमेगा थ्री सिक्स नाईन हे जेवणाच्या नंतर दिलेलं आहे दुपारचं. आणि त्यांना जो ॲसिडिटीचा त्रास व्हायचा कधी कधी, तर त्यांच्यासाठी जेवणाच्या आधी आपण ॲसिडिटी ड्रॉप दोन टाईम, सकाळ संध्याकाळ हा ड्रॉप दिलेला. आणि जेवण म्हणजे रात्रीचं झोपताना हा मेमरी बूस्टरचा फक्त एक चम्मच कोमट पाण्यामध्ये हे टाकून त्यांना द्यायचं. तर ह्या सप्लिमेंटचा तो रिझल्ट आहे की तुम्ही आज त्यांच्यामध्ये बघू शकता की आज त्यांच्या आईनं पण त्यां म्हणजे जे हकीकत आहे ते त्यांनी सांगितलेली आहे. तर तुम्ही पण आणखी असेच फिटचे काही आजार असतील कोणाला, तर तुम्ही ह्या ENS STAR sales and service company जे सप्लिमेंट आज आहेत दाखवलेले, ते सप्लिमेंट लोकांना देऊन त्यांची पण हेल्थ तुम्ही चांगली करू शकता. तर धन्यवाद, नमस्कार.
ठीक.